नांदेडच्या वडेपुरी शिवारात सुद्धा काही दिवसांपूर्वी बिबट्याचं दर्शन झालं होतं आणि त्यानंतर पुन्हा बिबट्या दिसल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केलाय. त्यामुळे या भागामध्ये आता बिबट्याची दहशत पसरलेली आहे. गुरं राखण्यासाठी महिला आता एकत्रितपणे जात असून स्वसंरक्षणार्थ हातात शस्त्र घेऊन जात आहेत. या भागामध्ये बिबट्याचा वावर असल्याच्या पाऊल खुणा अनेक जागी आढळल्यात आणि त्यामुळे डोंगराळ भाग असलेल्या या परिसरातील शेतात जाण्यासाठी गावकरी घाबरत आहेत. भीतीपोटी शेतातील कापूस वेचणी करायला देखील मजूर सापडेनासे झालेले आहेत.
सर्व शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी कुठल्याही अनुचित घटनेच्या अफवांवर विश्वास न ठेवता सर्व नागरिकांनी योग्य ती आपली काळजी घ्यावी. मी स्वतः 2 दिवसापासून वनविभागाचे अधिकारी श्री ज्ञानेश्वर हगदळे यांच्या सातत्याने संपर्कात आहे. वनरक्षक आणि त्यांच्या टीमने गावामध्ये जाऊन नागरिकांना योग्य त्या सूचना तर ते करतच आहेत, पण त्याचबरोबर आपण सगळ्यांनी त्या सूचनांचं पालन केलं पाहिजे. आपली व आपल्या पशुधनाची काळजी घेऊन प्रशासन आणि वनरक्षक विभागाच्या वतीने जे आपल्या परिसरामध्ये CCTV लावण्यात येत आहेत त्या मोहिमेला सगळ्यांनी.